नमस्कार, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. सर्वप्रथम सर्वांचे आपल्या स्वामी सेवा चॅनेलवरती खूप खूप स्वागत आहे. आज स्वामी तुम्हाला म्हणत आहेत की बाळा, या जगातील सर्वोत्तम नाते हे भगवंताशी आहे, ज्यामध्ये तुम्हाला कधीही दुःख होणार नाही. जरी त्यांचे पाय दिसत नसले तरीही तो प्रत्येक संकटात धावून येतो. हातही दिसत नाहीत पण डोकं घासतो. फक्त प्रत्येक सुखात आणि दुःखात माझे स्वामी मला साथ देतात हे समजून घ्या. तुमचाही स्वामी आईवरती विश्वास असेल तर होय स्वामी, माझा तुमच्यावरती पूर्ण विश्वास आहे आणि तुम्ही माझ्या संकटात धावून या अशी कमेंट करा. भाग्यवान ठराल आणि स्वामी आशीर्वाद सदैव तुमचे रक्षण करत राहील. स्वामी म्हणतात की बाळा, ताणतणाव हा नेहमी समस्यांना जन्म देऊ शकतो. त्यावर उपाय शोधायचा असेल तर आपण आहे त्या परिस्थितीत हसावे लागेल. कधी कधी तुम्ही काहीही चुकीचे न करताही वाईट बनता, कारण तुम्ही लोकांच्या इच्छेप्रमाणे करत नाहीत आणि मग तुमचा आत्मविश्वास कमी होण्यास कारणीभूत असलेली भीती संपवणे आवश्यक असते. वेळ आणि परिस्थिती ही केव्हाही बदलू शकते, त्यामुळे कधीही कोणाचा अपमान करू नका किंवा कोणाला कमी लेखू नका. तुम्ही शक्तिशाली असाल पण वेळ तुमच्यापेक्षा जास्त शक्तिशाली आहे. ते कधी त्याच्या हातातील भिकेचा वाडगा तुमच्या हातात देईल हे कोणी सांगू शकत नाही. तुमच्याकडे असणारा सध्याचा पैसा, प्रतिष्ठा याचा गर्व कधीही करू नका, कारण देवाकडे सर्व गोष्टीचा न्याय हा वेळीच होतो. जे काही घडत आहे ते घडू द्या. तुमच्या कल्पनेपेक्षा तुमच्या देवाकडे तुमच्यासाठी उत्तम योजना आहेत. ज्याप्रमाणे वादळ पाण्यात तरंगणारे नाव त्याच्या ध्येयापासून दूर जाते, त्याचप्रमाणे इंद्रिय सुख माणसाला चुकीच्या मार्गावर घेऊन जाते आणि मग माणूस भौतिक सुखामध्ये अडकून जे परमार्थिक सुख आहे, देवाच्या नामस्मरणात जे सुख मिळतं त्यापासून तो दूर राहतो आणि जीवनाचं सत्य काय आहे ते न ओळखता सध्याच्या मोहमायेत गुंतून पडतो. मग आपल्याला त्यावेळेस आपला उद्धार करण्यासाठी, आपल्याला योग्य मार्गदर्शन करण्यासाठी जे कोणी पुढे येतात ते म्हणजे फक्त आपले स्वामी. आणि स्वामीचे प्रत्येक शब्द आणि प्रत्येक वाक्य हे आपल्या जीवनात चमत्कार घडवून आणतात. तुम्हालाही जर असा अनुभव आला असेल तर होय स्वामी, मी मान्य करतो अशी कमेंट करा.
आपण आपल्या जीवनात ज्या व्यक्तीवर सर्वात जास्त विश्वास ठेवतो तोच आपल्या विरुद्ध कट रचतो. प्रेम आणि विश्वास मिळवण्यासाठी संधी शोधल्या जात नाहीत, ते प्रेम आणि विश्वास संधी शोधून जिंकला जातो. कधीही स्वार्थापोटी नाती निर्माण करण्याचा कितीही प्रयत्न केला तरी ते कधीच बांधले जात नाहीत आणि प्रेमाने बांधलेली नाती कितीही तोडण्याचा प्रयत्न केला तरी ती कधीच तुटत नाहीत. कारण वाईट प्रसंगी प्रत्येकाला देवाची आठवण तरीही येते, पण जगात असे फार कमी लोक असतात ज्यांना चांगल्या काळातही देव आठवतो, ज्यांना नित्य देवाचे स्मरण असते, जो देवाचे आभार मानत असतो त्यांना देव कधीही एकटे सोडत नाही. आणि ज्यांच्या वाईट वेळी आणि संकटकाळी देव कुठलेही परिस्थितीत त्यांच्या मदतीसाठी धावून येतात, तेव्हा त्यासाठी फक्त तुम्ही रोज देवाचे नामस्मरण करून देवाकडे पाहून एक नजर टाकत जा आणि मग पहा, संकटाच्या वेळी तुम्हाला जेव्हा गरज असेल तेव्हा देव तुमच्याकडे न बोलताही शंभर पावले स्वतः चालून येतो. पण त्यासाठी तुम्ही नित्यनियमाने देवाची आठवण करणे हा एकच उपाय आहे जो तुम्ही करायलाच हवा. मग देव तुमचा आणि तुम्ही फक्त देवाचे हे तुम्हाला नक्कीच अनुभवता येईल. देव म्हणतो, जीवनात कधीही कोठेही संघर्ष करताना कधीही घाबरू नका, कारण संघर्षाच्या वेळीच माणूस एकटा असतो. यशानंतर तर संपूर्ण जग त्याला साथ देते. तुमच्या संकटाच्या आणि संघर्षाच्या वेळी जी लोक तुम्हाला साथ देतात आणि तुमच्या कल्याणाचा विचार करतात तीच लोक तुमचे खरे कल्याण आणि तुमचे चांगले पाहणारे असतात. बाकी तर फक्त तुम्हाला दिखावा करून त्यांचा स्वार्थ साधून घेतात. त्यावेळेस तुम्ही त्यांना ओळखून त्यापासून दुरावा ठेवा. जो माणूस तुमच्यावर मनापासून प्रेम करतो तो तुमच्याबद्दल फक्त वाईट बोलू शकतो, पण तो कधीच तुमच्याशी वाईट वागू शकत नाही, कारण त्याच्या नाराजीत सुद्धा तुमच्याबद्दल काळजी असते, प्रेम असते आणि त्याच्या मनात तुमच्याबद्दल खरीखुरी आपुलकी असते. कधीही संकट आल्यावर प्रामाणिक राहा, संपत्ती आल्यावर साधे राहा, अधिकार मिळाल्यावर नम्र राहा आणि राग आल्यावर शांत राहा. याला जीवनाचे योग्य व्यवस्थापन म्हणतात. प्रत्येकाच्या आयुष्यात संकटे ही नक्कीच येतात, पण जो संकटाशी लढतो आणि पुढे जातो तोच आजच्या महाभारताचा अर्जुन ठरतो. कारण जो मला सर्वत्र पाहतो आणि माझ्यामध्ये सर्व काही पाहतो त्याला मी कधीही अदृश्य नाही आणि तो माझ्यासाठीही कधीच अदृश्य होत नाही.
माणसाने जीवनातील आव्हानापासून चुकूनही पळ काढू नये आणि नशीब आणि देवाची इच्छा यासारख्या सबबी वापरू नये. आत्मज्ञानाच्या तलवारीने अज्ञानाच्या शंका मनातून काढून टाका आणि फक्त देवावरती आणि कर्मावरती विश्वास ठेवून तुमचे काम करत राहा. मिळणाऱ्या कर्माचे फळ हे कधीही अपेक्षा ठेवू नका, कारण देव जर तुम्हाला तुमच्या कर्मानुसार फळ हे देणारच आहे, ते तुम्हाला कधीही चुकणार नाही. मग ते चांगले असेल किंवा वाईट असेल, जे मिळेल ते घेण्यासाठी तयार राहा. ज्याचा जन्म झाला त्याचा मृत्यूही निश्चित आहे. ज्याप्रमाणे मेलेल्याचा जन्म निश्चित आहे, तसेच चांगली कामे करूनही लोक फक्त तुमची वाईट कामे लक्षात ठेवतील. त्यामुळे लोकांच्या म्हणण्याकडे इतकेही लक्ष देऊ नका, फक्त तुमचे कर्म करत राहा. देव सर्व काही वरून पाहत असतो. तो असा परीक्षक आहे जो परीक्षा होईपर्यंत शांत राहतो आणि परीक्षा झाल्यानंतर तुम्हाला असा निकाल देतो की तुम्ही तो निकाल पाहूनच पूर्णपणे हादरून जातात. तुमचाही जर कर्मावरती आणि देवावरती विश्वास असेल तर स्वामी, माझ्याकडून जर काही वाईट कर्म झाले असेल तर मला माफ करा आणि माझ्याकडून पुढे तसे वाईट कर्म होऊ नये अशी मला सद्बुद्धी द्या, अशी प्रार्थना करता. मी सत्य आहे असा दावा करणं कधीही सत्य करत नाही, पण खोटे नेहमी असा दावा करतात की मी एकटाच सत्य आहे. लोकांच्या चुका शोधण्यात काहीच गैर नाही, फक्त सुरुवात ही नेहमी स्वतःपासून करावी लागेल. चांगल्या हेतूने केलेले काम कधीच व्यर्थ जात नाही आणि त्याचे परिणाम तुम्हाला नक्की चांगलेच मिळतात. जो कोणाला दुखावत नाही आणि जो दुसऱ्याला त्रासही देत नाही, जो सुख दुःख भय चिंता यात समरस राहतो तोच देवाला खूप प्रिय आहे. रागामुळे माणसाचे मन अशांत होते, म्हणजेच तो मूर्ख बनतो. त्यामुळे नेहमी आपल्या येणाऱ्या रागावरती नियंत्रण ठेवा. जीवनावर आणि वाईट प्रसंगावर तुम्ही नक्कीच नियंत्रण मिळवू शकाल. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.